पाणी म्हणजे जीवन, मात्र याच पाण्याच्या शोधात गेलेल्या पोटच्या लेकीला जीवानिशी गमावण्याची वेळ एका कुटुंबावर आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातल्या काठोडा पारधी बेड्यावर हा धक्कादायक प्रकार घडलाय. वेदिका चव्हाण या बारा वर्षाच्या मुलीचा नदीत पाय घसरून पडून बुडून मृत्यू झाला. धक्कादायक म्हणजे वेदिकाच्या घरासमोर तसेच वस्तीतील प्रत्येक घरासमोर एक वर्षापासून सरकारच्या पाण्याची पाईपलाईन आली आहे, मात्र निगरगट्ट प्रशासन त्या पाईपलाईनला नळ लावून पाणी पुरवठा सुरू करू शकलेलं नाही. वस्तीतला पाण्याचा एकमेव हँडपंपही चार महिन्यापासून नादुरुस्त झाला असून तो बंदच आहे. त्यामुळे वस्तीतल्या महिला, पुरुष, लहान मुलांना जीव धोक्यात घालून दीड किलोमीटरची पायपीट करत अरुणावती नदीतून पाणी आणावं लागतं. वेदिकाच्या आई-वडिलांनी एबीपी माझाशी बोलताना सांगितलंय की ती अनेक दिवसांपासून पाणी भरण्यासाठी नदीवर जात होती. गावातील पाण्याचे हँडपंप हे तीन ते चार महिन्यांपासून बंद आहेत. संपूर्ण गावाला पाण्याची समस्या आहे. वेदिका शाळेतून आली आणि मुलींसोबत पाणी आणण्यासाठी गेली होती. आम्ही आमची मुलगी गमावली, पण दुसऱ्या कोणासोबत अशी घटना घडू नये यासाठी प्रशासनानं याकडे वेळीच लक्ष द्यावं आणि तातडीनं पाण्याची सोय करावी अशी मागणी मृत वेदिकाच्या वडिलांनी रुपेश चव्हाण यांनी केली आहे.